मायनॉरिटी राईट फेडरेशनतर्फे ॲडव्होकेट जुबेर शेख यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारींना निवेदन सादर. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील युवक सुलेमान पठाण याच्या मारेकऱ्यांवर तात्काळ कारवाईची केली मागणी. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात सुलेमान पठाण या तरुण युवकाची जमावाकडून अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली. ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीच्या मृत्यूची नसून आपल्या मूल्यांवर व कायद्याच्या राज्यावर झालेला गंभीर हल्ला आहे. कोणत्याही व्यक्तीला कायदा हातात घेण्याचा अधिकार नाही. अशा प्रकारच्या हिंसक घटना आपल्या राज्यात आणि देशात शांतता व सलोखा बिघडवणारी आहे. निवेदन देतेवेळी मायनॉरिटी राईट फेडरेशनचे ॲडव्होकेट जुबेर शेख व पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. ॲडव्होकेट जुबेर शेख यांनी या घटनेविषयी बोलताना सांगितले की,
जामनेर, जिल्हा जळगाव येथे सुलेमान पठाण नावाच्या युवकाची निर्घृणपणे झुंडबळी देण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र खूप दुःखी आहे आणि याच घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही धुळ्यातील सर्व लोकशाहीवादी संघटना आणि तरुण हे आज इथे निषेध व्यक्त करण्यासाठी आलो आहे की आज जर कॉलेजवयीन जो कॉलेजमध्ये जाणारा जो विद्यार्थी आहे त्याच्यासोबत जर असं होतंय, तर मग त्याला धर्माच्या नावाने जर मारलं जातंय, तर निश्चितपणे ही महाराष्ट्राच्यासाठी योग्य बाब नाही. या घटनेतील आरोपींवर सक्त कारवाई व्हावी, त्यांच्यावरती लवकरात लवकर त्यांच्यावरती फास्ट ट्रॅक अन्वये त्यांच्यावरती काय हे करून कोर्ट स्थापन करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. प्रत्येक आरोपी आणि मास्टरमाइंड या सगळ्यांना याच्यात अटक करण्यात यावी, ही सगळी मागणी घेऊन आम्ही आज इथे जिल्हाधिकारी कार्यालयात जमलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरा सिटी आहे, जोरा सिटी महाविद्यालयात इयत्ता 11वी शिकतो. आता आम्ही इकडे निवेदन देण्याकरिता आलो आहेत, कारण जामनेरमधील जे घटना झाली त्याचा निषेध करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आलो आहे. आता इकडे धुळ्यातील सर्व समाज बांधव इकडे आहेत आणि मी पण इकडे आहे, तर मी निवेदन देणार आहे. सलमान पठाण या युवकाची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे, याचा मी जाहीर निषेध करतो.